Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लातूर जिल्ह्यात निलंगा मतदारसंघातील राजकीय हालचालींमध्ये महाविकास आघाडीचे वजन वाढत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस डॉक्टर सेल अध्यक्ष आणि निलंगा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार डॉक्टर अरविंद भ्रातांब्रे यांच्या साई क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये अमर शहीद श्रीरंग बिरादार जनआधार आरोग्य योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन राजकीय विश्लेषक अभिजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले, ज्यांनी मराठवाड्याच्या राजकीय चित्रावर भाष्य करताना महाविकास आघाडीचे भवितव्य उज्ज्वल असल्याचे मत व्यक्त केले. त्यांच्यासह ज्येष्ठ साहित्यिक विलास माने, सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर हनुमंत किनीकर, काँग्रेस अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष लाला पटेल, ग्रामपंचायत सरपंच आरती भंडारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चक्रधर शेळके यांनी केले, तर आभार प्रदर्शन सोनू डगवाले यांनी केले.
की समजदार को इशारा काफी आहे. राजकारणामध्ये ज्या गोष्टी ज्या पद्धतीने व्यक्त झाल्या पाहिजेत, बोलल्या पाहिजेत, त्या पद्धतीने मी व्यक्त केल्यात. आता ज्यांना ते कळायचं असेल किंवा कळालं पाहिजे त्यांना ते निश्चित कळतं.
अर्थात राजकीयदृष्ट्या कसे ते वक्तव्य विधान असं असू शकते?
राजकीयदृष्ट्या ते विधान सत्य आहे म्हणूनच मी बोललो.
आपण असं म्हणाल की बा मराठवाड्यामध्ये इच्छुकांची गर्दी झालेली आहे काँग्रेसमध्ये आणि त्याचं केंद्र हे बाबळगाव आहे, निलंग्यासाठी का असेल?
होय होय, निलंग्यासाठी केंद्र बाबळगावच असणार, कारण की आता मराठवाड्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाने अमित देशमुख साहेबांकडे दिलेली आहे, हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये जेवढ्या म्हणून काँग्रेस पक्षाच्या उमेदवाऱ्या दिल्या जातील त्या सगळ्या उमेदवारांमध्ये अमित देशमुख साहेबांचं काय मत आहे हे निश्चित गृहीत धरलं जाईल आणि त्याच्यामुळे बाबळगाव हे मराठवाड्यातल्या तिकीट वाटपाचं केंद्र झालेलं आहे आणि भविष्यामध्ये ते महाराष्ट्राच्या तिकीट वाटपाचं केंद्र व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा आणि प्रार्थना आमची सगळ्यांचीच असणार आहे.
लातूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अभिजित देशमुख हे नाव आवर्जून घेतलं जातं, कारण राजकीय गणित कधीच चुकत नाहीत. आज आपण असं म्हणत की निलंगा मतदारसंघामध्ये नवीन पायंडा होईल किंवा नवीन ग इतिहास घडेल, म्हणजे महाविकास आघाडीचा विजय होईल, कशा पद्धतीने पाहतात?
हे नि निश्चित महाविकास आघाडीचा विजय होईल आणि लोकसभेला जी एकवीस हजार मतांची लीड लाभलेली आहे काँग्रेसच्या उमेदवाराला ती त्याची पायाभरणी होती. आता कळस ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की चढेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निलंगा विधानसभेतनं निश्चित विजयी होईल असा मला पूर्ण खात्री आहे, मला माहिती आहे. फक्त गणित आत्ताच विचारू नका, गणितं जर उलगडून सांगितली गेली तर निवडणुकीतली मजा निघून जाईल.
शेवटचा प्रश्न, निलंगा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण राहील?
ते अमित देशमुख साहेब ठरवतील तो.
अमित देशमुख साहेब ज्यालाही उमेदवारी देतील मला पूर्ण विश्वास आहे त्याच्या पाठीशी सगळे इतर इच्छुक उमेदवार आणि लोक, कार्यकर्ते, जनता ही ठामपणे उभी राहील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करेल. कारण निलंगा विधानसभेतल्या सामान्य माणसाला सुद्धा अमित देशमुख साहेबांना महाराष्ट्राचं नेतृत्व करताना पाहायचं आहे आणि जर महाराष्ट्राचं नेतृत्व करताना पाहायचं असेल तर जास्तीत जास्त आमदारांची संख्या ही अमित देशमुख साहेबांच्या पाठीशी उभी केली पाहिजे. ह्याची जाण आणि भान ही निलंगा विधानसभेतल्या राजकीय कार्यकर्त्यांच्यापासनं सर्वसामान्य जनतेपर्यंत सगळ्यांनाच आहे असा माझा ठाम विश्वास आहे.
आरोग्य दूत, सेवक दूत, त्यानंतर राजकारणी हा आहेत असं सा सातत्याने सांगा असं आपण भातांब्रे सरांना सांगितलं, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा असतो की आपण जेव्हा राजकारणात जाण्यासाठी इच्छुक असतो किंवा राजकीय कार्य करण्यासाठी इच्छुक असतो तर तसं स्पष्टपणे आपण सांगितलं पाहिजे की आपल्याला राजकारणाची आवड आहे, आपल्याला राजकारणात कार्य करायचं आहे. नाहीतर बघणाऱ्यांचा गैरसमज होतो आणि गैरसमज करून देणारे राजकारणात जास्त लोक असतात की आपलं काही होऊ नये असं ज्यांना वाटतं ते मग लोक म्हणतात की अहो नाही, त्यांना राजकारणाची आवड नाही, ते फक्त समाजसेवाच करू इच्छितात. मग आपल्याला तितक्यापुरतं मर्यादित केलं जातं. ते मर्यादित डॉक्टर साहेबांना करावं कुणी असं मला मनापासून वाटत नाही. डॉक्टर साहेबांची जी इच्छा राजकारण करण्याची असेल तर त्यांनी तसं स्पष्टपणाने आणि हक्काने लोकांना सांगितलंही पाहिजे की हो, मला राजकारणही करायचं आहे. कारण त्यांनी राजकारण जरी केलं तरी ते सामाजिक भानानेच करतील याच्याबद्दल माझ्या मनात काहीच संशय नाही. कारण ते मुळात डॉक्टर आहेत, त्याच्यानंतर राजकारणी आणि त्याच्यानंतर समाजसेवक आहेत. आणि डॉक्टर हा जी शपथ घेतो ती शपथ डॉक्टर अरविंद भातांब्रेंनी जनसामान्यांच्या सेवेची ही अतिशय अंतःकरणपूर्वक घेतली असेल याच्याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही. आणि जी शपथ त्यांनी अंतःकरणपूर्वक डॉक्टर म्हणून घेतली आहे तीच ते राजकारणात आणि समाजकारणात पूर्ण करत आहेत अशी त्यांची वाटचाल आत्तापर्यंतची आपण अनुभवत आहोत आणि मी काही त्याला अपवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.